नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या पिंक तैवान पेरूच्या बागात आहोत. तर झाडाची छटणी झालेली आहे, पंधरा दिवस झाले आणि त्याच्यावरती स्प्रे जर घ्यायचा आहे आपल्याला. तर त्याच्या आधी हे झाड बघू शकता. तर आपल्या तीनशे झाडाचा प्लॉट आहे. तर पाठीमागे बघू शकता तीनशे झाडाचा प्लॉट आहे आणि ह्याच्यावरती आपण तेरा ते चौदा टन माल काढलेला आहे. आपल्याला आपली पेरूबाग फायद्यात आणायची असेल तर आपल्याला चांगले उत्पन्न काढावं लागेल आणि क्वालिटीचे उत्पन्न घ्यावे लागेल, तरच आपल्या पेरूला रेटही चांगले भेटतील आणि आपल्या पेरूबाग ही चांगल्यापैकी टिकू शकेल. तर बघू शकता आपल्या मालाची क्वालिटी. तेरा ते चौदा टन माल काढून आपण आपला पंचावन्न ते साठ हजार फोम बसलेला होता मागच्या भाराला. तर आता तो भार संपल्यानंतर आपण पंधरा ते वीस दिवसात आपण छटणी करून घेतलेला आहे. आपल्याला भाराचे नियोजन चेंज करायचं होतं, त्यामुळे आपण भार चेंज केलेला आहे. तर आपण एवढा माल कसा काढतो, त्याचे कोणते कोणते टप्पे राहतात, कोणते कोणते स्प्रे घेतो आपण, कोणते कोणते त्यात वॉटर सोल्युबल सोडतो आणि कोणती कोणती काळजी घ्यावी लागते. आपल्याला जास्त माल आणि चांगल्या क्वांटिटीत आणि चांगल्या क्वालिटीचा माल काढायचा असेल आपल्या पिंक तैवान पेरूच्या बागेत तर आपल्याला नक्की फॉलो करा. आणि आपण कोणते कोणते स्प्रे घेतो हे नक्की आपण सांगत असतोय, तर आपल्याला फॉलो नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या पेजवरती तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित आणि सविस्तर भेटून जाईल. तर आपण कोणता स्प्रे घेणार आहोत ते बघू आपण. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या पिंक तैवान पेरूच्या बागात आहे. तर बघू शकता छटल्यानंतर आता पंधरा दिवस झालेले आहेत आपल्या बागाला छटून आणि आता चांगली फुटवे निघलेले आहेत, लहान लहान कोंब दिसत आहेत. आणि आता आपल्याला ह्यासाठी कोणता स्प्रे घेणार आहोत, तर आता कराटी आणि एम पंचेचाळीस घेणार आहोत आपण स्प्रे ह्याच्यावरती, कारण आता नवीन फुटवे झालेले आहेत. ह्याच्यावरती घोंगाण वगैरे चिलटं किंवा थ्रिप्स चाटू शकतं आणि आळीही या कवळ्या शेंटीला खाऊ शकते आणि बुरशीनाशकाचीही गरज राहते अशा दिवसात. तर आपण कराटी घेणार आहोत एका बेलरसाठी अडीचशे मिली घेणार आहोत एका बेलरसाठी आणि एम पंचेचाळीस पाचशे ग्रॅम पावडर घेणार आहोत. एम पंचेचाळीस पाचशे ग्रॅम कॉन्टॅक्ट फंगीसाईड आहे. ह्याच्यामध्ये मेनकोजेप मेनकोजेप पंच्याहत्तर टक्के असतंय, तर चांगलं बुरशीनाशक आहे. आणि कोणतीही बाग छटणी केल्यानंतरनं एक कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा स्प्रे झालाच पाहिजे. तर आपण व्यवस्थित मिक्स करून ब्लोअरच्या साह्याने आपण स्प्रे मारून घेणार आहोत.